हाय, नमस्कार. मी निलिमा. हल्लीच चैतालींताईंबरोबर एंजल थेरपीचा क्लास सुरू केला. पहिले दोन तीन दिवस समजून घेतलं एंजल्स काय आहेत, नंबरचं वैशिष्ट्य काय आहे, double numbers, triple numbers, four times नंबर्सचा अर्थ काय असतो, एंजल्सचे पंख कसे असतात, कुठल्या रंगाचे असतात, रंगांची आणि त्याच्या मिनिंग्सची कशी ताळमेळ घालायची, असं एक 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 उलगडत गेलं, समजत गेलं. तसेच एंजल्सचा सहवास आपल्या अवतीभोवती आहे असं जाणवत गेलं. क्लास सुरू केल्यापासून रोजच पंख मिळत आहेत. तसे आधी मिळत होते, पण त्या पंखांबद्दल एवढी जास्त माहिती नव्हती, तर तसेच गोळा करून ठेवत होते. पण आता यापुढे ते पंख, त्यांचा रंग, त्यांचं वैशिष्ट्य, त्याच्यातला मेसेज की एंजल्स कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला काय सांगू इच्छितात, हे सगळं समजतंय, म्हणून मजा येते. <laughs> तीन दिवसाचं मेडिटेशन कालच संपलं. पहिल्या दिवशी आपल्या शरीरातली सगळी निगेटिव्हिटी काढून टाकली. शरीर खूप हलकं हलकं वाटलं. तसं पण मी मेडिटेशनमध्ये असल्यामुळे सातही चक्र बॅलन्स होते असतातच, पण त्यातूनही निगेटिव्हिटी होती नव्हती ती सगळी गेल्यामुळे चक्रांची ऊर्जा वाढली, चक्र गतिमान झाले, बरेच सुंदर अनुभव आले. दुसऱ्या दिवशीच्या मेडिटेशनमध्ये एक छानशा समुद्रावर आम्ही गेलो, बागेत हिंडलो, फिरलो, बागडलो, एंजल्सबरोबर मजा केली, तिच्याबरोबर बोटीतनं फिरलो, मस्त मस्त गिफ्ट्स घेऊन परत आलो. <laughs> तिसऱ्या दिवशीचं कालचं जे मेडिटेशन होतं त्याच्यात आपल्या गार्डियन एंजल्सची आणि इतर सर्व एंजल्सची ओळखपाळख झाली. सर्व एंजल्सचा आशीर्वाद मिळाला, त्यांची भरभरून ऊर्जा मिळाली. मस्तपैकी डार्क जांभळा रंग प्रत्येक चक्रामध्ये बसला आहे, त्यामुळे चक्र ऊर्जान्वित झालेले आहेत. छानशा अशा सप्तरंगी इंद्रधनुष्याचं दर्शन झालं. माझा प्रिय कृष्ण मला भेटला. मस्त वातावरण होतं, परत यावंसंच वाटत नव्हतं. पण मेडिटेशन संपलं आणि आम्ही इथे आहोत. पण त्यानंतर ज्या कॅन्डल्स मी तेवत ठेवलेल्या त्यातल्या दोन candles, my guardian angel and the angel who's going to be with me forever, असे दोन्ही आज सकाळी नऊ वाजेपर्यंत तेवत होते.
ही त्या एंजल्सचीच कृपा, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं प्रेझेन्स की मी आहे. रात्रभर सबंध घरात सुगंध दरवळत होता. माझ्या आजूबाजूला असा भास होता की आहे, मी आहे. माझे आई वडील as an angels, guardian angels, they are there with me as always and I really love them from my heart. Chaitali Tai, I love you for giving us this opportunity to go through this three day wonderful meditation. याच्यातनं सुंदर सुंदर डिवाइन एनर्जी मिळाली, मस्त अनुभव आले की जे कायम आपण आपल्या मनामध्ये साठवून ठेवू शकू. एंजल्सची माहिती कळली, एंजल्सशी जोडले गेलो ना, तर त्यांच्याशी इतकं सुंदर जोडलं गेलं आहे की ते कायमच आता आपल्याबरोबर राहतील. जित्ता you are also one of the diamond and you are the best angel I ever have in my life. Thank you for being there, Chaitali Tai. Thank you so much and love you for that. So असा हा एंजलचा प्रवास सुरू तर झाला आहे आणि असाच पुढे छान स्वरूपात सुरू राहील. ग्रुपमध्ये जे जे आहेत ते पण सर्व एंजल्सच आहेत. प्रत्येकाची एनर्जी छान आहे. काहींना एनर्जी अजून चांगली करून घ्यायची थोडीशी प्रॅक्टिस करायला पाहिजे. But we all are angels in our own self. We are beautiful, we are lovable, we are attractive. And we have the angels as always with us, that is Chaitali Tai. Thank you everyone. Love you all. Be all blessed and be healthy and happy in your life as always. Thank you, thank you, thank you. Chaitali Tai, thank you so very much. Love you, my dear. Thank you so much. God bless. Hare Krishna. Shri Swami Samarth.